सगळ्यात आधी पाहू छोट्या सुट्टीचा डबा. इथे एका मिक्सरच्या भांड्यात एक वाटी मोड आलेले मूग घेतले, त्यात दोन चमचे रवा टाकून घेतला. आता याच्यात आलं, लसूण, कोथिंबीर आणि हिरव्या मिरचीची पेस्ट टाकून घेतली दोन चमचे. त्यानंतर चवीपुरता मीठ टाकून घ्यायचं आहे. आता थोडंसं पाणी टाकायचं आणि हे मिक्सरमधनं चांगलं वाटून घ्यायचं आहे. हे पहा, अशा प्रकारे हे आपलं मुगाचं वाटण तयार झालेलं आहे. आता याच्यात मी एक चमचा जिरं टाकून घेतलंय. जिरं तुम्ही वाटतानाही टाकू शकतात. आप्पे पात्र गरम करायला ठेवलंय, त्यात थोडं थोडं तेल टाकून घ्यायचंय. तेलाऐवजी इथे तुपाचाही वापर तुम्ही करू शकता. आता जे आपण मुगाचं बॅटर तयार करून घेतलेलं होतं ते ह्या आप्पे पात्रामध्ये एक एक चमचा टाकून घ्यायचं आहे. थोडीशी जागा शिल्लक ठेवायची, आप्पे हे फुलतात आणि त्यामुळे थोडीशी जागा या आप्पे पात्रामध्ये शिल्लक ठेवायची. तर हे पहा, हे सगळं बॅटर मी इथे आप्पे पात्रांमध्ये टाकून घेतलंय. वरून झाकण ठेवायचं आणि एका बाजूने मंद गॅसवरती किंवा मध्यम गॅसवरती साधारण चार ते पाच मिनिटं हे आप्पे शिजून घ्यायचे. आता एका बाजूने हे आप्पे छान शिजलेले आहेत. हे आप्पे आता आपण उलटून घेऊ. आता हे आप्पे उलटून घेतल्यानंतर पुन्हा याच्यावरती थोडंसं तेल किंवा तूप टाकून घ्यायचं आहे आवश्यकतेप्रमाणे आणि पुन्हा याच्यावर झाकण ठेवायचं आणि मागच्या बाजूने सुद्धा हे आप्पे आपल्याला दोन तीन मिनटं मध्यम ते मंद गॅसवरती छान भाजून घ्यायचे. तर आता दोन तीन मिनिटांनंतर हे आप्पे छान शिजलेले आहेत. तर इथे आपल्या छोट्या सुट्टीसाठी किंवा नाश्त्यासाठी मुगाचे आप्पे तयार आहेत. ह्या आप्प्यांसोबत तुम्ही टोमॅटो सॉस देऊ शकतात किंवा खोबऱ्याची चटणी दिली तरी चालेल. आणि मी इथे सोबत तोंडी लावण्यासाठी थोडासा केक दिलेला आहे. आता बघू लंच किंवा मोठ्या सुट्टीसाठीची रेसिपी. इथे एका भांड्यामध्ये थोडीशी कोथिंबीर घेतली आहे, साधारण एक वाटी एवढी ही कोथिंबीर आहे. त्यात दोन तीन लसणाच्या पाकळ्या टाकून घेतल्या. अर्धे ते एक हिरवी मिरची, आपल्याला किती हव तिखट हवं आहे त्या अंदाजाने, आणि हे आपल्याला थोडंसं बारीक असं वाटून घ्यायचं आहे. तर हे हिरवी मिरचीचं वाटण तयार आहे. हेच वाटण तुम्ही आप्प्यांसाठी वापरू शकता. आता कढईमध्ये दोन छोटे चमचे तेल गरम करायला ठेवलं, त्यात पाव चमचा मोहरी टाकून घेतली. मोहरी तडतडल्यानंतर पाव चमचा जिरं टाकून घेतलं. आता जिरं मोहरी दोन्हीही छान तडतडले की यात थोडेसे शेंगदाणे टाकून घ्यायचे आणि आठ दहा काजू टाकून घेतले. हे सगळं चांगलं एकजीव करून घेतलंय. काजू आणि शेंगदाणे तेलात चांगले खरपूस तळून झाले की लगेच आठ दहा कढीपत्त्याची पानं टाकायची आहे. आता याच्यात आपल्याला बारीक चिरलेला कांदा टाकून घ्यायचा आहे. एक छोटा कांदा अगदी बारीक असा मी इथे चिरून घेतला होता. हा कांदा आपल्याला सोनेरी रंगावरती छान परतून घ्यायचा आहे, मध्यम गॅसवरती परतायचा.
हे पहा, कांदा छान परतून झालेला आहे. आता कांदा परतून झाला की त्यानंतर आपण जे कोथिंबीर आणि हिरव्या मिरचीचं वाटण बनवून घेतलं होतं ते इथे टाकून घ्यायचं आहे. आपल्याला हा जो भात आहे तो किती तिखट हवा आहे त्या अंदाजाने हे वाटण टाकायचं किंवा त्या अंदाजाने हिरवी मिरची या वाटणात वापरायची आहे. आता हे वाटण एक मिनिटभर या तेलामध्ये परतून घेऊ. हे पहा, वाटण आता छान परतून झालेलं आहे. यात अर्धा चमचा हळद टाकून घेतली आहे आणि थोडंसं हिंग टाकून घ्यायचं आहे आणि हे सगळं छान एकजीव करून घ्यायचं आहे. आता याच्यात शिजवून घेतलेला भात टाकून घेतला आहे. तर मी हा पांढरा भात जो आपण नेहमी साधा कुकरला लावतो तसा हा साधा भात आहे आणि हा भात मी आता इथे टाकून घेतलेला आहे. तुम्ही ही जी रेसिपी आहे ही शिल्लक असलेल्या भाताची सुद्धा करू शकतात, पण आपण मुलांना डबा देतोय त्यामुळे हा मी ताजाच भात तयार करून घेतला आहे. चवीपुरता मीठ टाकायचं आणि हे चांगलं एकजीव करून घ्यायचं आहे. हे पहा, हे सगळं छान एकजीव झालं. ही जी फोडणी आहे ही संपूर्ण भाताला छान व्यवस्थित लागली की मग एक झाकण ठेवायचं आणि त्यानंतर लो फ्लेमवरती हा जो भात आहे हा पाच मिनटं छान वाफवून घ्यायचा किंवा शिजून घ्यायचा आहे. अगदी लो फ्लेमवरती शिजवायचा. तर आता साधारण पाच मिनिटानंतर आपला हा जो फोडणीचा भात आहे किंवा छान ग्रीन राईस आहे हा तयार झाला आहे. ह्या भातात तुम्ही तुमच्या आवडीप्रमाणे इतर भाज्याही वापरू शकता, जसं वाटाणे, गाजर, शिमला मिरची. मुलांना हा भात खूप आवडतो आणि आपण हा कमी तिखट बनवला आहे. तर अशा प्रकारे आपला हा लंचसाठी भात तयार आहे. ह्या भातासोबत खाण्यासाठी तुम्ही सॅलड देऊ शकतात किंवा मग एखादी भाजीसुद्धा तुम्ही इथे देऊ शकता.